फकीर हसले आणि म्हणाले, अजूनही तुला नाही कळलं का रे बाबा? जब हंस अकेला उड जाएगा, सगळं निघून जायचंय ना. खूप खूप सावधपणे जीवनाचा प्रवास झाला पाहिजे श्रोते हो. क्षणशः कणशश्चैव विद्यामर्थंच साधयेत, क्षणं त्यक्त्वा कुतो विद्या कणं त्यक्त्वा कुतो धनम. क्षण क्षण आणि कण कण किती महत्वाचं आहे. जब हंस अकेला उड जाएगा, खाली पिंजरा पडा रह जाएगा, खाली पिंजरा पडा रह जाएगा, खाली पिंजरा पडा रह जाएगा,
खाली पिंजरा पड़ा रह जाएगा.
जब हंस अकेला उड़ जाएगा, हो जब हंस अकेला उड़ जाएगा, खाली पिंजरा पड़ा रह जाएगा, खाली पिंजरा पड़ा रह जाएगा.
खाली पिंजरा पड़ा रह जाएगा, खाली पिंजरा पड़ा रह जाएगा.
टूटेगा तेरे खजाने का ताला, टूटेगा तेरे खजाने का ताला, अंत समय पछताएगा, जब अंत समय पछताएगा, खाली पिंजरा पड़ा रह जाएगा, खाली पिंजरा पड़ा रह जाएगा, खाली पिंजरा पड़ा रह जाएगा. हिंदीमध्ये किंवा उर्दूमध्ये धर्मशाळेला मुसाफिरखाना असं म्हणतात बरं. धर्मशाळेत माणूस किती दिवस राहतो? म्हणाले, ये जग मुसाफिर खाना है पगले, नैनो से नीर बहाएगा, खाली पिंजरा पडा रह जाएगा. कारण हे सगळं जग धर्मशाळा आहे. मग धर्मशाळेत म्हणले माणूस कायमस्वरूपी राहायला येत नाही, तो येतो चार दिवसात तिथला मुक्काम हलवतो. तसं.